गौरी माते की जय. नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मंडळी, आज माझ्या माहेरी गौरी आहे, तर आपण बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये गौरींची काय काय मजा असते ती. चला मग आता आपण सकाळची बाराची आरती करून घेऊयात, पुढे बघूयात आपण. मंडळी, आमच्या कोळी समाजातील महिला तेरड्याची फांदी वगैरे आणून अशा आपली गौरी सजवतात आणि गौरीला आपल्या माशाचा सुद्धा नैवेद्य दाखवतात किंवा गूळ भाकरीचा सुद्धा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी माशांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे, तर काही ठिकाणी भाकरी आणि गुळाची पद्धत आहे. आणि हा आपण वौसा करत आहोत गौरीच्या पात्रीचा आणि गौरीच्या मूर्तीचा. आपण दोन्ही पात्रीसुद्धा मांडतो आणि गौरीसुद्धा मांडतो. आणि आपल्याकडे पात्रीची खूप जुनी परंपरा आहे आणि पात्री आपल्याला मांडायचीच असते. आणि हा आपण वौसा पाच पाच वेळा करायचा असतो पाच जणींनी. आणि गौरी घरात आणून आपण लक्ष्मी स्वरूप मानूनच तिची आपण पूजा करतो. आपल्या घरात लक्ष्मीच आलेली असते. तर आपण भेटूयात चला रात्रीच्या बाराच्या आरतीला. बाराच्या आरतीला आपण हे पिठाचे दिवे करून पात्रीची आरती करतो.
मी काय सांगते, एक आहे आपल्या वरीची, एक आहे देवल कर जिंकायला पाहिजे तू. हा, लक्ष तुझ्या सगळ्यांचं.
जिम.
ए अजून एक घे तुझी. टाळ्या टाळ्या. आता खालच्या तर खालच्या अशा ऐसा ऐसा.